जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी होणार, महायुती होणार, कोण कोणाच्या सोबत जाणार, कोण कोणाला सोबत घेणार, कोण कोणाला सोडून देणार, अशी चर्चा वेगवेगळी रंगत होती. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज सोमवार 17 तारखेला शेवटचा दिवस होता. उमेदवारी अर्ज दाखल करून झालेले आहेत. आता 3 वाजून गेलेले आहेत. आपल्यासोबत काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अशोकराव घोलप आहेत. आता त्यांचा काँग्रेस पक्ष स्वतंत्र लढणार की महाविकास आघाडी करणार की नेमकं काय ठरलंय आणि किती उमेदवार उभे केलेत, जरा समजून घेऊया. कुठल्या कुठल्या पक्षांशी चर्चा झाली, नेमकं काय काय घडलं, पुलाखालून पाणी कसं वाहून गेलं, समजून घेऊया. घोलप साहेब, नगर परिषदेची निवडणूक सिंगल लढणार की महाविकास आघाडी?
सिंगल लढणार. ही निवडणूक आम्ही जेवढे उमेदवार आमचे राहतील, पात्र होतील, तेवढ्यांना घेऊन आम्ही आमचे लढणार काँग्रेस पक्ष.
का बरं सिंगल लढता?
लढणार. बरेच वर्ष पंजा हे चिन्ह आमचा आणि काँग्रेस पक्ष थोडासा मागं पडत गेला. सर्वसाधारण लोकांच्या, वयस्कर लोकांच्या मनात काँग्रेस पक्ष आहे, पण साधारणतः असा आतापर्यंत योग आला नाही एवढ्या 10 एक वर्षामध्ये का काँग्रेसला कुठंतरी एखादी दोन जागा द्यायची आणि ते त्या पॉम्पलेटमध्ये कुठंतरी ते हरवून जायचं का सर्वसामान्यांपर्यंत निशाणी आमची पंजाची जात नव्हती आणि पक्षाचे नाव लवकर येत नव्हतं. ह्या वेळेला आमचा एक प्रयत्न आहे, आशावादी प्रयत्न आहे का आम्ही जेवढे आमचे उमेदवार पात्र राहतील तेवढ्यांना घेऊन आम्ही निवडणूक समर्थपणे लढणार, प्रत्येक मतदाराला विनंती करणार आणि आमचा विजय होईल निश्चितच. आमची जेवढी उभे राहतील पैकीच्या पैकी येतील अशी आमची अपेक्षा आहे, त्या पद्धतीने होईल असं आम्हाला
नगराध्यक्ष पदाचा पण उमेदवार उभा केला?
हो, केलंय उभा.
कोण उमेदवार आहे?
नाही, आता थोड्या टायमान सांगेन मी साहेब.
पण जमीर कागदी यांनी सुद्धा तुमच्या पक्षाकडनं उमेदवारी घेतली असं समजतंय.
हो, घेतली ना. जमीर कागदीनं आमच्या पक्षाकडून उमेदवारी घेतली, आमची चर्चा झाली. ते पूर्व आश्रमिक काय ग्रह म्हणतात पूर्वीचे, ते काँग्रेस पक्षाचेच होते. त्यांना सगळी आदरणीय अण्णा असतील, आम्ही सगळेजण असतील, आम्ही सगळ्यांनी मदत केली त्या काळामध्ये. जमीर एक काँग्रेसचा आहे आणि बऱ्यापैकी ही काँग्रेसचीच होती. त्यावेळेला ही लहान लहान मुलं होती, नवीन तरुण उमेदवार म्हणून हे ह्या नगरपालिकेमध्ये आलती, तर ती काँग्रेसमुळं आलती. आणि त्यात माणसांना परत वाटलं की आपण काँग्रेस पक्षाकडे जावं, काँग्रेस पक्षाकडे मागून बघावं. आणि आम्ही तयारच होतो, कारण आम्ही ठरवलं होतं 2-5 लोक करू उभी, पण काय योग असन आमचा तर निश्चित हे चिन्ह आणि काँग्रेस पक्ष या नगरपालिकेमध्ये बऱ्यापैकी मुसंडी मारेन असा माझा आत्मविश्वास आहे.
आता मध्यंतरी तुमचे महाविकास आघाडीचे नेते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि माजी आमदार अतुल बेनके यांची पण बैठक झाली.
राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पक्षाचे नेते सत्यशील दादा शेरकर हे पण त्या बैठकीला होते. मला वाटतं तुम्हाला पण निमंत्रण होतं का नाही माहीत नाही. त्या बैठकीत काय ठरलं होतं?
नाही, त्या बैठकीचं मला निमंत्रणच नव्हतं, कारण काँग्रेस पक्ष हा बऱ्यापैकी ही मोठ्याले पक्ष आणि मोठ्याली मंडळी जमेला धरतच नाही. त्याच्यात माझा स्वभाव थोडासा भावनिक आहे का कायम मागच्या रांगेत बसणारा मी आहे, कारण सर्वसाधारण असल्यामुळं आपण नको म्हणतो का नको बाबा, एवढी मोठ्याल्या माणसांपुढं आपण काय बोलायचं, कशाला जायचं. आणि ज्या वेळेला बोलायची वेळ येते तर त्या मागे ताकद लागते. मागची मागची ताकद जर आमची थोडी कमकुवत असेल तर मग आपण एक पावलं माघार घेतलेलं बरं. त्यांच्यात काय झालं, मला बोलावलं नव्हतं, काय झालं हे मलाही माहीत नाही. मला त्यांचं नंतर ज्या वेळेला याच्यात आलं, यूट्यूबमध्ये आलं का कशात आलं ते मला माहीत नाही, पण मला लोक लागले सांगायला, अरे हे सगळ्यांचे फोटो आहेत, काँग्रेसला 2 जागा सोडल्या त्यांनी, तुमचा फोटो दिसत नाही, तुम्ही नाही, नेमके 2 जागा घेतल्या का तुम्ही? म्हणलं मला माहितीच नाही, आम्हाला बोलावलंच नव्हतं. इथपर्यंत झालं होतं साहेब, ते काही माहीत नाही मला.
मग तुम्ही शिवसेना, तुम्ही किंवा पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार, एकत्र येणार असं सगळं प्लॅन किंवा चर्चा होत होती, फिसकटलं कुठं?
नाही, कुठंच नाही फिसकटलं. काल आम्ही बसलो होतो, तुषार भाऊचा मला 2-3 वेळा फोन आलता. त्यांचा फोन आल्यावर काल मी दुपारी परत आमच्या दोघांचा फोन झाल्यावर मी गेलो तिथं. तिथं त्यांचे ज्येष्ठ नेते होते, शरदराव लेंडे होते, चौगुले साहेब होते, सेनेचे आंबेगावचे ते सुरेश भोर होते आणि आणखी एक कोणतरी मुंबईहून आलेलं होतं, त्यांचं निरीक्षक म्हणून होतं कोणतरी.
सुरेश भोर,
तर हे सगळी मंडळी होती त्या ठिकाणी. काही नाही फिसकटलं, म्हणलं बघू काय होतंय. आम्ही जे 4 उमेदवार सांगितले होते ज्या वेळेला, ते उमेदवार आमच्या समोर तिथं म्हणायला लागले, नाही नाही आम्हाला यांच्याकडून लढायचे, तुमच्याकडून नाही लढायचं. मग आम्ही आमचीच माघार घेतली ना, आम्ही निघून आलो. फिसकटलं नाही, काही नाही, काहीच नाही झालेलं.
तर निवडणुकीमध्ये मतदान मागताना आम्हाला विजयी करा, समोरच्यांचा पराभव करा. तुमचा समोरचा शत्रू क्रमांक कोण? शिवसेना, भाजप का अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस?
नाही, आमचा शत्रू कोणीच नाही, आमचं एकच ध्येय आहे, आम्हाला विजय करा. ते सगळे मोठ्याले माणसं आहेत, त्यांच्या मोठ्याले पक्ष आहेत, माणसं म्हणण्यापेक्षा मोठ्याले पक्ष आहेत ते, त्यांच्या बाबतीत मला काही बोलायचंच नाही. आम्हाला तो सराव नाही. आमचं काम तुम्ही पाहिलेले आहे का आम्हाला जे जमन ते काम करायचं. आणि स्वर्गीय शेठबाबांची एक शिकवण होती, जे करणारे तेच बोल आणि जे बोलणारे तेच कर. ह्या आदर्शाप्रमाणे आम्ही प्रयत्न करणार आहे. आम्हाला त्यांच्याशी काही नाही, कोणाची स्पर्धा नाही, कोणच्या आम्ही काही बोलणारच नाही.
कोणाशी स्पर्धा नाही,
आम्ही फक्त विनंती करणार आहे का आमची काँग्रेसवाली माणसं विजय करा. ह्या वेळेला आम्ही एवढी विनंती साहेब नक्की करणार आहे.
आपल्या सोबत होते काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अशोकराव घोलप. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे महाविकास आघाडीचे नेते होते यांनी गृहीत धरलं, अवघ्या 2 जागा सोडून कुठेतरी कमी लेखण्याचा प्रयत्न झाला. एक शेवटी काँग्रेस पक्ष जुना पक्ष आहे आणि जर अशी फरफट होत असेल तर एकटं गेलेलं बरं.
जेवढं करू तेवढंच सांगणार, जेवढं शक्य आहे तेवढंच करणार. आता जेवढे उमेदवार असतील हे सगळे उमेदवार विजयी करू असा त्यांचा दावा आहे. त्याचबरोबर कोणाचा पराभव करा, शत्रू कोण, एक नंबर कोण, दोन नंबर कोण हा विषय नाही, तर काँग्रेस पक्षाचे उभे केलेले सगळे उमेदवार विजयी करा असं त्यांचं मतदारांना आव्हान आहे. आता बघूया या निवडणुकीच्या यात्रा महोत्सवामध्ये जुन्नरची जनता कोणाला स्वीकारते, कोणाला नाकारते. समोरचे पक्ष बलाढ्य आहे, पैशांचा बाजार अधिकचा होऊ शकतो. जुन्नरकरांनो, जो माणूस जो आपले प्रश्न सोडविल, आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, गोरगरिबांना न्याय देईल, अशाच माणसाला साथ द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.